हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर गाईज, आज मी सकाळच्या नाश्त्यासाठी बनवणार आहे मटरचे उत्तप्पा. तर मटरच्या उत्तप्पासाठी घेतलेले आहेत मटर. इथे मी बेसन घेतलेले आहे, रवा आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे पनीर, चीज, थोडीशी मेथी, कांदा, शिमला मिरची आणि इथे घेतलेलं आहे मिरची, आलं आणि लसूण. तर हे सर्व सामग्री मी घेतलेली आहे. तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर गाईज, पहिलं मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा आहे ते वाटून घ्यायचं आहे बारीक. पहिलं मी रवा वाटून घेते. गाईस, आता हे रवा मी वाटून घेतलेला आहे, तो आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ह्यामध्ये घालायचे आहेत मटर. मटर मी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मटर घालून त्यामध्ये मिरची आणि आलं लसूण वापरायचं आहे आणि ते वाटून घ्यायचे. तर हे पहिलं मी वाटून घेते पटापट. तर गाईस, असं छानपैकी मी वाटाणे, आलं, लसूण, मिरची वाटून घेतलेलं आहे. ते आता ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर ही सर्व सामग्री अशी एकत्र करून घ्यायचं आहे. हे बेसन सुद्धा. तर गाईस, आता हे ह्याचं आपल्याला बेटर तयार करायचं आहे. जे मिक्सरचं भांडं घेतलं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं. आता याचं मी बेटर बनवून घेते, कारण आपल्याला त्याचा उत्तप्पा बनवायचा आहे. तर छानपैकी त्याचं पहिलं बेटर बनवून घ्यायचं आहे. अगर तुम्हाला त्यामध्ये दही वापरायचं असेल तर दही वापरू शकता. मी दहीचा वापर केलेला नाही आहे. तसं बेटर बनवून घ्यायचं आहे. एकदम हेल्दी नाश्ता बनवत आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते. आता ह्यामध्ये घातले मीठ, 1 चमचा मीठ घातले बेटरमध्ये. तसं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून ठेवले. आता थोडा वेळ ह्याला बाजूला करून ठेवायचे 5-10 मिनिटं. तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करते जे आपल्याला उत्तप्पासाठी लागणार आहे. तर गाईज, पहिलं हे जे पनीर घेतलं आहे त्याला किसून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं त्याला. असं छानपैकी बारीक करून घ्यायचं. तर गाईज, हे सर्व सामग्री आता एकत्र करून घ्यायचे. यामध्ये दुसरी कोणती भाजी घेऊ शकता, जसं की मक्याचे दाणे किंवा दुसरी कोणती जी अशी भाजी जी आपण यामध्ये वापरू शकतो ती अशी भाजी घ्यायची. यामध्ये शिमला मिरची, मेथी आणि गाजरसुद्धा घेऊ शकतो. गाजर बारीक किसून सुद्धा घेऊ शकतो यामध्ये. तर हे सर्व सामग्री एकत्र करून घ्यायचे. यामध्ये मी मीठ घेतलेलं आहे, आता ही सर्व सामग्री एकत्र करून घेते. ह्यामध्ये दुसरी वस्तू ॲड केली पिझ्झा ऑर्गेनो, ते पण या मसाल्यामध्ये वापरायचं आहे. चिली फ्लेक्स असेल तर चिली फ्लेक्स वापरू शकता. आता ह्यामध्ये मी वापरत आहे चिली फ्लेक्स. आणि आता सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे व्यवस्थित. असं उत्तप्पासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे. तर हे छानपैकी असं मसाला झालेला आहे. आता हे बेटर सुद्धा छानपैकी झालेलं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मी इनो घालणार आहे. असं बेटर बनवून घ्यायचं आहे उत्तप्पासाठी. आता ह्यामध्ये घालायचं आहे इनो. एक चमचा इनो घेतलेला आहे. थोडंसं पाणी पण घेते. पाणी घातल्याने लगेच पटापट मिक्स होईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एकदम झटपट बनणारी रेसिपी. असं इनो घालून मिक्स करून घेतलं. आता ते आता बनवायला घ्यायचं आहे. इनो घातल्याने त्यानंतर पटापट बनवायला घ्यायचं आहे. पहिलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तसंच छानपैकी बेटर झालेलं आहे, पाहू शकता. जेव्हा आपण ढोकळा बनवतो तेव्हा सुद्धा असंच बनवून घ्यायचं आहे. अगर ह्याचा मी ढोकळा बनवायला गेली असती तर याचा ढोकळा सुद्धा बनला असता. आता हे बेटर झालेलं आहे. तर गाईस आता इथे मी घेतलेलं आहे पॅन आणि इथे तूप घेतलेलं आहे. तुपाच्या ठिकाणी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता बनवायला सुरुवात करते. असं छानपैकी बॅटर झालेलं आहे. पहिलं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे पॅनला, त्यानंतर हे बॅटर घालायचं आहे. आपल्याला उत्तप्पा बनवायचा आहे त्याप्रमाणे आपल्याला बॅटर त्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे मसाला जो बनवलेला आहे, पनीर मसाला.
एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे नाश्त्याची. असंच पटापट बनवून घ्यायचं आहे आणि टिफिनसाठी मुलांना शाळेमध्ये असंच बनवून द्यायचं आहे. असं छानपैकी मसाला घालून घ्यायचा आहे. यामध्ये दुसरी कोणतीही भाजी घालू शकता. तसं पटापट बनवून घ्यायचं आहे. असं छानपैकी उत्तप्पा बनवायचा आहे मसाला घालून. याला स्लो गॅसवरती ठेवायचे शिजवायला. मेथी वगैरे घालून एकदम असा टेस्टी नाश्ता बनवून घेतलेला आहे, पाहू शकता. तसं पलटी करून घ्यायचं आहे. तसं छानपैकी नाश्ता बनवून घ्यायचा आहे. एकदम स्वादिष्ट हेल्दी नाश्ता मटरच्या दाण्यांपासून बनवलेला आहे. वा वा, असं छानपैकी बनवून घ्यायचं आहे सकाळचा नाश्ता. आता यावरती घालायचे चीज, जे आपण अमूल चीज घेतलेलं आहे ते आता घालायचं आहे. आता यावरती घालते मी चीज. असं छानपैकी बनवून घ्यायचं नाश्ता. आता हे झालेले एक प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर असं छानपैकी झालेलं आहे, आता काढून घेऊया. आता दुसरं बनवायला घेते. आता हे दुसरं बनवायला घेते. असं छानपैकी बनवायचे उत्तप्पे मटरच्या दाण्यांपासून बनवलेले सकाळचा नाश्ता. आता यामध्ये घालायचा आहे मसाला. एकदम छान असं स्टफिंग करायचे मसाल्याची, असं व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. गाईस, आता हे शेवटचे राहिलेले उत्तप्पा, बाकी सर्व उत्तप्पे मी बनवून घेतलेले आहेत, पाहू शकता. असं छान टेस्टी झालेलं आहे उत्तप्पा. तसं एकदम बनवून घ्यायचंय. आता यावरती घालायचे चीज. आता असे सर्व मी उत्तप्पे बनवून घेतलेले सकाळच्या नाश्त्यासाठी.
तर हे झालेले काढून घ्यायचं. तर गाईज असं छानपैकी झाले उत्तप्पे पाहू शकता. तर आपल्याला ह्याला चटणीबरोबर घ्यायचं खायला. टोमॅटो सॉस असेल तर टोमॅटो सॉसबरोबर घ्यायचं आहे. तर मी असं चटणीबरोबर घेतलेलं आहे. तर गाईज कशी वाटली रेसिपी सकाळच्या नाश्त्याची कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.